शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकातील फुगवण होण्यासाठी कोणते खते व फवारणीसाठी कोणती लिक्विड खते वापरली पाहिजेत, तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कांदा पिकाची फुगवण, बल्ब डेव्हलपमेंट ही अत्यंत महत्त्वाची अवस्था असते. कांद्याचा आकार, वजन आणि टिकवण क्षमता वाढवण्यासाठी योग्य खतांचे नियोजन करणे गरजेचे असते. जर आपण योग्य खत व फवारणी नाही केली तर आपल्याला आकार, कलर व वजन भेटत नाही, पर्यायी आपल्या उत्पादनात घट होते. तर आपण काही उपाययोजना बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा फुगवणीसाठी खालील खते आणि उपाय फायदेशीर ठरतात. जर आपण योग्य वेळी योग्य खत वापरले तर रिझल्ट चांगले येतात. चला तर मग बघू. मुख्य खते लागवडीनंतर कोणती वापरावी व कधी वापरावी. कांदा लागवडीनंतर साधारण 60 ते 70 दिवसांनी फुगवण सुरू होते. यावेळी खालील खतांचा वापर करावा. पोटॅश. कांद्याची फुगवण प्रामुख्याने पोटॅशवर अवलंबून असते. हे कांद्याला चकाकी देते आणि आकार वाढवते. यासाठी तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश देऊ शकता. एकरी साधारणतः 50 किलोंपर्यंत आपण वापर करू शकतो. गंधक. कांद्याला तिखटपणा आणि विशिष्ट रंग मिळवून देण्यासाठी गंधक आवश्यक असते. एकरी 10 किलो गंधक बेंटोनाइट सल्फर वापरावे. तसेच फवारणीद्वारे आपण विद्राव्य खते कोणती वापरली पाहिजेत, तर फवारणी किंवा ड्रिपद्वारे. कांदा फुगवणीच्या काळात 70 ते 100 दिवस पानांतून अन्न तयार होऊन ते कांद्यात साठवले जाते. यासाठी खालील फवारण्या कराव्यात. 0-52-34 मोनोपोटॅशियम फॉस्फेट. जेव्हा कांदा साधारण लिंबाच्या आकाराचा होतो तेव्हा याची फवारणी करावी. यामुळे कांद्याची मान जाड होत नाही आणि कांदा खाली फुगण्यास मदत होते. 13-0-45 potassium nitrate. कांदा काढणीच्या 20 ते 25 दिवस आधी हे खत दिल्यास कांद्याला वजन येते आणि साल घट्ट होते. 0-0-50 सल्फेट ऑफ पोटॅश हे शेवटच्या टप्प्यात वापरल्यास कांद्याचा रंग आणि साठवणूक क्षमता सुधारते. तसेच फुगवणीच्या काळात कोणते सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण वापरली पाहिजेत? बोरॉन. कांदा फाटणे रोखण्यासाठी आणि कांद्याला आकर्षक चकाकी देण्यासाठी बोरॉनची फवारणी किंवा ठिबकद्वारे वापर करावा. प्रमाण 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी. महत्त्वाच्या टिप्स. पाणी नियोजन. कांदा फुगवणीच्या काळात जमिनीला खूप मोठा ताण देऊ नका किंवा खूप जास्त पाणी साचू देऊ नका. जमिनीच्या वापसाप्रमाणे ओलावा टिकून ठेवा. नत्र टाळा. या काळात युरियाचा अतिवापर टाळावा. जास्त नत्रामुळे कांद्याची मान जाड होते आणि कांदा जोड किंवा डबल होण्याची शक्यता असते व टोंगळे निघू शकतात. तुमचा कांदा सध्या किती दिवसांचा झाला आहे त्यावरून मी तुम्हाला अधिक अचूक वेळापत्रक देऊ शकेन. तर कमेंटच्या माध्यमातून मला तुम्ही सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला कांदा फुगवणीविषयी मार्गदर्शन करण्याची संधी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये आपण कांदा फुगवणीसाठी कोणती खते वापरली गेली पाहिजेत, तर तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.